सिडको पोलिसांनी एका घरफोडी करणाऱ्या अट्टल आरोपीला अटक केली आहे हा आरोपी घरफोडी आणि विद्यार्थ्यांच्या रूममधून त्यांचे महागडे साहित्य चोरत होता पोलिसांनी त्याच्याकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे शेखर शिवानंद जयस्वाल असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे तो बंद असलेल्या घरात घरफोडी करायचा तसंच शिक्षणासाठी बाहेर गावून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रूम मधून त्यांच्या महागड्या वस्तू आणि मोबाईल चोरायचा सिडको पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून आरोपीला अटक केली आहे आणि त्याच्याकडून तीन लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे ज्यामध्ये मोबाईल स्मार्ट वॉच लॅपटॉप कॅमेरा दुचाकी आणि इतर महाग वस्तूंचा समावेश आहे या आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे ही कामगिरी सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल एरमे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रमोद देवकाते सुभाष शेवाळे मंगेश पवार प्रदीप दंडवते लाला पठाण बाळासाहेब जगताप विशाल सोनवणे पंकज पाटील सहदेव साबळे यांनी पार पाडली आणि या प्रकरणी पोलीस निरीक्षक अतुल एरमे यांनी अधिक माहिती दिली आहे सिडको पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर शहर या ठिकाणी सिडको पोलीस ठाणे आदीमध्ये काही घरांमधून बंद घरं असतात अशा घरांमधून आणि या व्यतिरिक्त इथं शिक्षणाकरता बरीच मुलं आलेली असतात त्यांचे ज्या रूम असतात तर मुलं जनरली स्वतःच्या रूमची चावी बाहेर कुठंतरी शूजमध्ये किंवा दरवाजाच्या वर अशा ठिकाणी ठेवतात तर यामधला जो आम्ही जो जोर निष्पन्न जो केलेला आहे शेखर शिवानंद जयस्वाल तर यांनी हा काय करायचं की ज्या ठिकाणी बंद रूम दिसतात त्या ठिकाणी जाऊन अशा चाव्यांचा शोध घेऊन त्यांच्याच चावीने दरवाजे उघडून मुलांच्या रूममधून मोबाईल असतील किंवा इतर काही वस्तू असतील लॅपटॉप असेल वॉच स्मार्टवॉचेस आहेत तर अशा काही चोरी करायचा त्यामध्ये काल आमच्या टीमला सर्व पोलिसांच्या टीम टीमला याबद्दल माहिती मिळाली की चोरीच्या वस्तू घेऊन एकेसहून विक्री करण्याकरता येत आहे त्यामध्ये स्मार्ट वॉचेस वगैरे आहेत तर त्यावरून आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला आश्चर्यकारक होत्या एकूण तेहतीस विविध प्रकारच्या वस्तू आलेल्या आहेत ज्यामध्ये दोन लॅपटॉप आहेत एक स्मार्ट टी व्ही आहे स्मार्ट वॉचेस आहेत जवळपास सहा स्मार्ट वॉचेस आहेत सहा सा मोबाईल फोन आहेत त्यामध्ये एक आयफोन फोर्टीन देखील आहे आणि याच्यामध्ये जो मुद्देमाला आहे तर त्यानुसार आम्ही पोलिस ठाण्याचा अभिले परतवला हो असतं आमच्याकडे एक तक्रार प्राप्त होती त्याच्यामध्ये प्रिया होते सुशांत कुमार आ, बारीक सर ते प्राध्यापक आहेत एम जी एम युनिव्हर्सिटीमध्ये यांच्या तक्रारीवरून त्यांच्या घरातूनही काही औल्या वस्तू चोरीला गेल्या वस्तू होत्या घरगुती वापराच्या तर त्या आहेत आणि एक युवराज बॉन म्हणून स्टुडंट आहे त्याचा आयफोन थर्टीन हा चोरीला गेला होता तर या दोन गुन्हे आमचे निष्पन्न झालेले आहेत या व्यतिरिक्त आणखी देखील बऱ्याच वस्तू आहेत ज्या आणखी आहेत तर त्या या परिसरातून कोणाच्या गेल्या असतील तर आम्ही त्याविषयी देखील आपल्या Uh, आवाहन करू इच्छितो की आपल्या आपल्याकडाचे काही घरगुती वस्तू केलेली असतील काही के वॉचेस किंवा इतर काही गेलेलं असेल uh, साऊंड सिस्टम आहेत पॉवर बँक आहेत तर अशा काही वस्तू असतील तर त्यासाठी देऊ शकता इवन एका लॅपटॉपची आम्ही मग माहिती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या लवकरच तक्रार दाखल होईल त्या देखील गुन्ह्यामध्ये याचा सह दाखवला सदर जो आम्ही चोर पकडलेला आहे त्याचं नाव शेखर शिवानंद जयस्वाल यांच्याकडून आम्ही तीन लाख ऐंशी हजार मुद्देमाल आता पळतो जप्त केलेला आहे मीडियाच्या मार्फतीनं मी सर्वांना आवाहन करतो की टी व्ही सेंटर सिडको परिसरात किंवा छत्रपती संभाजीनगर शहरातील बऱ्याच प्रमाणात विविध भागातील आणि मुलं शिकण्याकरिता आलेली असतात त्यांच्या स्वतःच्या रूमच्या ते कुठेतरी अशा ठिकाणी ठेवतात ज्या इझिली तुम्हालाही सापडू शकतात तर त्यातून तुमचा महत्वाचा काय मुद्दे माल तुमचे पैसे किंवा तुमच्या इतर काही वस्तू चोरीला जाऊ शकतात तर कृपा करून आपण ज्यावेळेला कुठंही आपली बंद करून जात असाल तर आपण आपली चावी रोप स्वतःजवळ वाढ जर कोणी रूम पार्टनर असेल तर अतिरिक्त चावी त्यांच्यामध्ये द्यावी परंतु रूमच्या आसपास चावी ठेवल्यामुळे आपला स्वतःचाच आयोज चोरीला जाण्याची शक्यता दाट असते याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो की कृपया काळजी घ्यावी आणि सदरचं हे जे आम्ही जी कारवाई केलेली आहे सिडको पोलीस स्टेशन त्याच्यामध्ये आमचे माननीय पोलीस आयुक्त मनोज गडिया सर पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री नवनीत कावत सर पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील सर सिडको विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको पोलीस ठाण्यात कारवाई पार पाडलेली आहे